अ भाऊ, अरे टोल नाक्यावर किती पैसे दिले? पैसे किती दिले पैसे टोल नाक्यावर? 200 रुपये दिले का?
हो का, ह्या त्या गाड्या आहेत ज्या अडवल्या आहेत मित्रांनो, 7-8 गाड्या आहेत. ह्या गाड्या अडवल्यात पोलिसांनी. आणि समोरून जी फोर व्हीलर येते ही पुढे पोलिसांची नेम प्लेट असलेली गाडी आहे, म्हणून या साहेबांनी रॉंग साईडने येऊन दिली, नाहीतर आपली जर गाडी असती तर यांनी लुटायचं काम केलं असतं.
मित्रांनो, हीच ती गाडी होती जी टोल नाक्यावर अडवली होती. या गाडीमध्ये लोड केलेलं आहे ना, हीच गाडी त्या टोल नाक्यावर अडवली होती आता खालापूरच्या. आपण या ड्रायव्हरला विचारू, जर थांबला तर विचारू आपण की कशामुळे गाडी अडवली होती. गाडी थांबलेली, आपण विचारू ड्रायव्हरला कशामुळे गाडी उभा केली होती. तर मित्रांनो, गाडी थांबली होती, आपण जाऊन त्या ड्रायव्हरला विचारलं, मराठीत माणूस होता, विचारलं आपण त्याला की का बरं कशामुळे गाडी अडवली होती. तर त्यांनी सांगितलं, त्यांना म्हणलं होतं मी की तुमचा व्हिडिओ काढू का, पण ते बोलले व्हिडिओ नको काढू, कारण आम्हाला रोज यावं लागतं या ठिकाणी, जर व्हिडिओ इथं व्हायरल झाला वगैरे काय झालं तर आम्हाला अडचणी येऊ शकतात परत. त्याच्यामुळे ते माझ्या दोन लेकरांची शपथ घेऊन सांगतो मित्रांनो, त्यांनी जे सांगितलं ते तुम्हाला सांगतोय. घाटामध्ये 200 रुपये घेतले आणि परत आता खालापूर टोल नाक्यावरती परत 200 रुपये घेतले, असे 400 रुपये घेतले या ठिकाणी, असं त्या ड्रायव्हर भावाने सांगितलं. मराठीच माणूस होता, परंतु तो म्हणला की व्हिडिओ काढू नको, त्याच्यामुळे मी प्लीज व्हिडिओ नाही काढला त्यांचा, कारण त्यांनी मला जे सांगितलं तेच मी तुम्हाला सांगतोय. अशी लूट या टोल नाक्यावरती होतच चाललेली आहे आणि खूप मोठ्या प्रकारात लूट होत आहे. आता तुम्ही पाहू शकताय बऱ्याच गाड्या आहेत त्यांच्या, ती नाही अजून पुढे पण गेलेल्या गाड्या आहेत बघा, तुम्हाला झूम करून सुद्धा दाखवतो मी. हे बघा, अशा बऱ्याच गाड्या आहेत. अशा प्रकारची लूट या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात होत आहे. विनाकारण त्रास दिला जातो, विनाकारण पैसे घेतले जातात. एका गाडीचे 400 रुपये, अशा 7 ते 8 गाड्या या ठिकाणी उभ्या होत्या. पण तो ड्रायव्हर दादा म्हणला की दादा व्हिडिओ काढू नको, पण तुला जे सांगतोय, कारण मी स्वतः बघितलं आणि व्हिडिओ मध्ये पण आहे की पोलिसांनी पैसे घेतलेले.
होय, टोल नाक्यावर किती पैसे घेतले? हा, किती? ओके.